स्पर्धापरीक्षा डिजिटल स्टडी दहा एप्रिल दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. दहा एप्रिल दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. आंतरराष्ट्रीय संबंध आणि व्यापार. अमेरिका चीन टॅरिफ. अमेरिकेने चीनवर एकशे चार टक्के टक्के टॅरिफ कर लावला आहे. U N F C C C प्रस्ताव. ब्राझीलने U N F C C C अंतर्गत नवीन ग्लोबल क्लायमेट ॲक्शन कौन्सिल स्थापन करण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. भारत नेपाळ न्यायिक करार. भारतीय सर्वोच्च न्यायालयाने नेपाळच्या सर्वोच्च न्यायालयासोबत न्यायिक सहकार्यासाठी करार केला आहे. दोन. राज्य शासन व सांस्कृतिक वारसा. महाराष्ट्र सरकार. अंबाजोगाई येथील प्राचीन सकलेश्वर महादेव मंदिर राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित. तीन. बँकिंग आणि अर्थव्यवस्था. One state one R R B योजना. एक मे पासून प्रत्येक राज्यात एकच आर आर बी बँक राहील. आर आर बी एकत्रीकरण. अकरा राज्यांतील पंधरा आर आर बीचे एकत्रीकरण, संख्या त्रेचाळीस वरून अठ्ठावीस वर येणार. सध्याची आर आर बी संख्या. देशात सध्या त्रेचाळीस आर आर बी बँका कार्यरत आहेत. योजना जाहीर करणारे मंत्रालय वित्त मंत्रालय. चार. एन पी सी I आणि नियुक्त्या. एन पी सी I कार्यकारी संचालक सोहिनी राजोल यांची नियुक्ती झाली. पाच. प्रधानमंत्री मुद्रा योजना पी एम एम वाय. वर्धापन दिन. दहावा वर्धापन दिन साजरा. प्रारंभ तारीख आठ एप्रिल दोन हजार पंधरा. महिला लाभार्थी सत्तर टक्के लाभार्थी महिला. मंजूर कर्ज रक्कम तेहतीस लाख कोटी रुपये तारणमुक्त कर्ज. सर्वाधिक लाभार्थी राज्य तामिळनाडू. सहा. खेळ व पुरस्कार. बॉक्सिंग विश्वचषक दोन हजार पंचवीस. भारताचा क्रमांक दोन. सर्वाधिक पदक विजेता देश उझबेकिस्तान, सात पदके. रग्बी प्रीमियर लीग. भारतातील पहिली रग्बी प्रीमियर लीग मुंबई येथे होणार. सात. पुरस्कार. Fred Darrington Sand Master Award. विजेता सुदर्शन पटनायक. पुरस्कार देणारा देश ब्रिटन. आंतरराष्ट्रीय सन्मान. सिटी की ऑफ ऑनर. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना लिस्बन शहराच्या महापौराकडून प्रदान. आठ. वैज्ञानिक प्रगती. The extinction. Dire wolf dire wolf पुनरुज्जीवन. अमेरिकेत बारा हजार वर्षांपूर्वी नामशेष झालेल्या लांडग्यांच्या या प्रजातीचे शास्त्रज्ञांनी पुनरुज्जीवन केले. जगातील पहिली यशस्वी the extinct प्रजाती. दोन लांडग्यांना जन्म देण्यात आला, रेमस आणि रोम्युलस. दहा एप्रिल दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. एकोणीसशे बारा टायटॅनिक जहाजाने इंग्लंडच्या साउथॅम्प्टन बंदरातून पहिल्या व शेवटच्या प्रवासाला सुरुवात केली. एकोणीसशे पंचावन्न योहान साल्क यांनी पोलिओ लसीची यशस्वी चाचणी केली. एकोणीसशे सतरा महात्मा गांधींचे चंपारण्याला आगमन. दोन हजार चोवीस इस्रायल हमास युद्धात हमासचे अध्यक्ष इस्माईल हनिये यांच्या तीन मुलांचा इस्रायली हवाई हल्ल्यात मृत्यू.
जन्मदिवस. सतराशे पंचावन्न, होमिओपॅथीचे जनक डॉक्टर सॅम्युअल हानेमान. अठराशे त्रेचाळीस, विविध ज्ञानविस्तार मासिकाचे संपादक रामचंद्र गुंजीकर. एकोणीसशे एक, अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर the रा गाडगीळ. एकोणीसशे सत्तावीस, खगोलशास्त्रज्ञ एम के वैणू बाप्पा. एकोणीसशे एकतीस, शास्त्रीय गायिका किशोरी आमोणकर. अठराशे एकोणतीस, the salvation आर्मीचे सह संस्थापक विल्यम बूथ. मृत्यू दिवस. तेराशे सतरा, संत गोरा कुंभार समाधिस्थ. सोळाशे अठ्ठ्याहत्तर, रामदास स्वामींची कन्या वेणाबाई यांचे निधन. अठराशे तेरा, गणितज्ञ जोसेफ लाग्रांगे. एकोणीसशे सदतीस, ज्ञानकोशकार डॉक्टर श्रीधर व्यंकटेश केतक. एकोणीसशे एकोणपन्नास, पुरावनस्पतिशास्त्रज्ञ बिरबल सहानी. एकोणीसशे पासष्ट, कृषीमंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख. एकोणीसशे पंच्याण्णव, भारताचे माजी पंतप्रधान मोरारजी देसाई. दोन हजार, संस्कृत पंडित दादासाहेब वर्णेकर. विशेष दिवस. एक. जागतिक होमिओपॅथी दिवस, वर्ल्ड होमिओपॅथी डे. दरवर्षी एप्रिल दहा रोजी जागतिक होमिओपॅथी दिवस साजरा केला जातो. हा दिवस होमिओपॅथीच्या संस्थापक डॉक्टर सॅम्युअल हॅनिमन यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच, चालू घडामोडी व दिनविशेष मासिक पीडीएफ फाईल व चालू घडामोडींवर आधारित सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासह मिळविण्यासाठी आत्ताच स्पर्धापरीक्षा चालू घडामोडी बॅच जॉईन करा. बॅच किंमत फक्त एकोणतीस रुपये. बॅच कालावधी अमर्यादित असेल. बॅच मिळविण्यासाठी खालील व्हॉट्सॲप नंबरवर मेसेज करा. नऊ तीन पाच नऊ पाच पाच चार नऊ सहा चार.